नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र Sachin Bharti, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. शेतकरी शेती करताना फार मोठ्या समस्यांना तोंड देत शेती करत आहे आणि त्या शेती करताना सगळ्यात महत्त्वाचं जमीन तयार केल्यानंतर तो शेणखत टाकतोय. शेणखत हे पूर्ण कुजलेलं असतं किंवा पूर्ण कुजलेलं नसतं. त्या शेणखतामधून काय होतं की सगळ्यात महत्त्वाचं जे काही वाटाणा पीक असेल, तो भाजीपाला पीक असेल, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी उनी, आपण त्याला हुमणी म्हणू शकतो, तिचा व्हाईट ग्रब, तिचा प्रादुर्भाव जास्त जाणवतो. आणि त्या प्रादुर्भावाने काय होतं की जे काही नवीन प्लांट लावले जातात, जे काही शेतीमध्ये लावलं जातं, तर त्याने त्याची मुळी कट केली जाते किंवा काही अळीचा प्रादुर्भाव होतो. मग त्यासाठी शेतकरी बऱ्यापैकी प्रयत्न करून जेवढे काही मार्केटमध्ये चांगले चांगले केमिकल्स आहे ते वापरतात, परंतु त्यांना त्या केमिकलचे जेवढे पाहिजे तेवढे रिझल्ट त्या हुमणीसाठी किंवा अळीसाठी येत नाहीये. तर असाच आपण आपल्या त्या अळीच्या औषधाबरोबर आपला एक Phyto Hormones कंपनीचं जे सुपर ऍक्टिव्ह आहे याचा प्रयोग केला या शेतामध्ये आणि जो प्रयोग केल्यानंतर त्यांना जो काही रिझल्ट आला आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडे जाऊन ऐकूया. आता प्रत्यक्ष आपण त्याच प्लॉटमध्ये जिथं मी तुम्हाला सांगितलं हुमणीचा त्रास होता, तर त्यांनी वापरलं आणि वापरण्या अगोदर त्यांचा अनुभव आणि वापरल्यानंतर त्यांचा अनुभव ऐकूया. तर नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी बाळासाहेब लक्ष्मण गोसावी (गिरी), राहणार ठाणगाव, मोबाईल नंबर 9689582360. मी वाटाण्याची लागवड केलेली आहे आणि त्याच्यामध्ये मला हुमणी अळीचा फार त्रास झाला, उन्हीचा. भरपूर प्रकारचे औषधं सोडूनही मला पाहिजे तसा रिझल्ट नाही भेटला. तर एक दिवस ह्या सरांची आणि माझी भेट झाली मणियार कृषी सेवा केंद्रामध्ये आणि मी तिथून काही केमिकल औषध घेतले आणि त्यांनी मला सुपर ऍक्टिव्ह हे केमिकल दिलं आणि त्या औषधाबरोबर मी हे सोडलं तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच लगेच मला रिझल्ट, पूर्ण प्लॉट क्लिअर झाला. माझी उनी म्हणजे जे झाडं कट करत होती ती डायरेक्ट बंद झाली. मी पूर्ण क्षेत्राला 2 एकरला जे सोडलं, परंतु आता कुठंच उनी नाही. 2-3 दिवसातच फरक पडला मला.
हे बघा शेतकरी मित्रांनो, मी मगाशी सांगितल्या पद्धतीने त्यांना उनी म्हणजे हुमणी अळीचा खूप त्रास होता. हुमणी अळी मुळं कट करत होती, त्याच्यामुळे त्यांचा वाटाणा मरत होता अक्षरशः. तर त्यांनी फार जेवढे काही चांगले चांगले केमिकल्स आहेत ते आणून सोडले.
हो हो हो.
तर त्यांना म्हटलं तुम्ही केमिकल सोडताय, केमिकल फक्त जमिनीत जातात, ते अळीपर्यंत पोहोचत नाही. तुम्ही फक्त आमचं सुपर ऍक्टिव्ह जे नावाचं जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये पेनिट्रेटर, स्प्रेडर, ऍक्टिव्हेटर, स्टिकर आणि स्प्रेडर असल्यामुळे ते जमिनीत आतमध्ये मुरलं आणि आतमध्ये जिथं काही अळी आहे तिथपर्यंत पोहोचलं आणि तिला किल म्हणजे मारून टाकलं. तर त्याच्यामुळे त्यांना तो रिझल्ट जाणवला, म्हणजे साधं केमिकल घेऊन त्यांना तो रिझल्ट जाणवला. तर तुम्ही समाधानी आहात का?
हो.
माझ्या शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता?
100% सुपर ऍक्टिव्ह वापरायला पाहिजे कोणत्याही औषधाबरोबर, त्यांनी चांगला रिझल्ट भेटतो.
तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की फायटो हार्मोन्स कंपनीचे जे काही प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये सुपर ऍक्टिव्ह असेल, फायटोजेल असेल, फायटोग्रो 76 असेल, नेचर सी असेल, एनॉक्सी असेल, फायटो बूस्ट असेल, हे प्रोडक्ट तुम्ही पिकांना वापरा. प्रत्यक्ष तुमच्या समोर रिझल्ट आहेत. तुम्ही कोणत्याही पिकाला आपलं सुपर ऍक्टिव्ह आहे ते तुम्ही अर्धा ml प्रति लिटर पाण्याला फवारणीतून वापरू शकता as a spreader, sticker, penetrator म्हणून आणि पीएच बॅलन्सर म्हणून. आणि जमिनीतून एकरी 500 ml हे जर सोडलं तर तुम्हाला तुमचा खतांचा अपटेक तर वाढणार आहे, परंतु तुम्हाला काही जर त्रास असेल हुमणी अळीचा किंवा अळीचा त्रास असेल तर तोही यांनी कंट्रोल येणार आहे. तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की फायटो हार्मोन्स कंपनीचे जे काही प्रोडक्ट आहे ते सगळ्यांनी वापरावे. धन्यवाद.